पंजाब बीटल मेल आहे. निश्चितच ह्या वर्षी मी 7 लाख रुपये क्रॉस करेन वार्षिक.
क्रॉस होणार. आणि वैशिष्ट्य म्हणजे या मामाने सुरुवात केली 2001 ते 2002 या सालापासून.
नवीन शेळीपालक बांधूनच 5-5, 6-6 लाख रुपये शेडला बांधल्यात, पण त्यांच्याकडे शेळ्या नाही आहेत.
बरोबर. आता तुम्ही जे स्ट्रक्चर आता खाली तुमचं पूर्ण जमीन आहे, कोबा वगैरे तुम्ही केलेला नाही, तर याच्या मागचं कारण काय?
100% नवीन शेळीपालकांना सुरुवात करत असताना 2 ते 5 नगापेक्षा जास्त न घ्यायचे नाहीत.
हां, घ्यायची नाही.
आणि ट्रेडर लोक जे असतात, मार्केटिंग करणारे शेळी पालनाचे, त्यांच्याकडून माल घ्यायचा नाही, तर पैशाशी मतलब असतो.
हां, बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो नमस्कार, बकरी पालन मार्गदर्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो कुल्ले या गावामध्ये, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. तर आज हे आपले मामा आहेत, यांची थोडी पहिला ओळख करून घेऊया. हे तुम्हाला आज त्यांनी जे शेळीपालन केले बिटल, याची पूर्ण माहिती, शेडची रचना कुठल्या प्रकारे केली आहे, यांना कुठला खुराक असतोय, कुठला चारा असतोय, ही सगळी माहिती मामा देतील. आणि वैशिष्ट्य म्हणजे या मामाने सुरुवात केली 2001 ते 2002 या सालापासून हा व्यवसाय मामा करतात. साधारण 20 ते 22 वर्ष झाली हे मामा या व्यवसायामध्ये आहेत. आणि हा व्यवसाय करता करता त्यांचा अजून एक जोडधंदा आहे, त्या पण जोडधंद्यामध्ये तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या मार्फत दाखवतो की ते अजून कुठलं काम करतात. सगळी माहिती मामा आपल्याला योग्य प्रकारे देऊन जातील. बरं मामा, तुमचं पहिलं नाव सांगा.
नमस्कार, मी गजानन बिळासकर, मुक्काम पोस्ट कोलोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
हां.
माझा मोबाईल नंबर आहे 9371843354.
बरं मामा, मला सांगा, तुम्ही आता हे तुमचं शेड किती बाय कितीचं आहे आणि जी तुमचं पूर्ण जे नियोजन आहे एका दिवसाचं ते कसं असते, काय असते, पूर्ण माहिती द्या.
साधारणतः 4 वर्षापर्यंत मी ताडपदरीवरती 10 बाय 39च्या शेडवरती शेळीपालन केलं.
हां हां.
ज्यावेळी त्याच्यातून आपल्याला इन्कम मिळत गेला, त्यांचा खर्च भागून जास्त इन्कम मिळत गेल्यानंतर मी हे तयार शेड बांधून घेतलं.
हं. हं. हं.
हे साधारणतः 17 बाय 42 आहे.
17 बाय 42.
42.
हां.
त्याच्यामध्ये मी 3 कंपार्टमेंट केले आहेत. एक शेळ्यांसाठी आहे, एक मेलसाठी आहे आणि एक पिलांसाठी आहे.
बरं. हां. पिलांसाठी कुठलं कंपार्टमेंट?
पिलांसाठी शेवट नंबरला तिकडे 1 नंबरला आहे, 2 नंबरला मेलसाठी आहे आणि 3 नंबरला इकडे फिमेलसाठी आपण सेपरेट कंपार्टमेंट केलेले आहे.
पाठीमागे. ठीक आहे, ठीक आहे. हां, कंपार्टमेंट केले. बरोबर. आता तुम्ही जे स्ट्रक्चर आता खाली तुमचं पूर्ण जमीन आहे, कोबा वगैरे तुम्ही केलेला नाही, तर याच्या मागचं कारण काय?
जमीन करण्यापाठीमागचं कारण कसं होतंय, सिमेंट कॉन्क्रीट किंवा कोबा फरशी वगैरे केली तर शेळ्यांचे जे लघवीचं हे असते पावसाळ्या दिवसामध्ये, त्यानं जास्त प्रमाणात ओल होती या आणि मुरुम असल्यामुळे ओलीचं प्रमाण कमी होण्यासाठी हे, कारण शेळीला जितकी ओल कमी असेल, चांगली जागा असेल त्या ठिकाणी शेळी बसण्याचा प्रयत्न करते.
हां हां. बरोबर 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 बरोबर. बरं. हां, चांगला असेल. बरोबर बरोबर
त्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हा मुरुम ठेवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. आणि त्यामध्ये काही तुम्ही पाटाचं वगैरे जे लाकडी पाट आहेत तयार केलेत?
हे कसं आहे, साधारणतः 2.25 बाय 3 फुटाचे पाट केले आहेत, लाकडी पाट केले आहेत, कारण माच करायला आपल्याला शक्य झालं नाही उंची कमी असल्यामुळं.
हां, लाकडी पाट. हां हां हां. हं, हं.
आता ह्यात कसं होतंय, ज्या 10 शेळ्या असतील तर आपण 12 ते 13 पाट ठेवतोय.
हं. बरोबर
बाजूला अलग अलग शेळ्या जाऊन बसतात, ज्या शेळ्या एकत्र बसायला पटत नाही त्या बाजूला जाऊन बसतील.
बरोबर आहे.
एका पाटावरती आरामात एक शेळी 60-70 किलोपर्यंतची शेळी आरामात बसू शकते.
आरामात बसू शकते. बरोबर. अजून जे ज्या शेळ्या आहेत त्या कुठल्या जातीच्या आहेत काय यांचं?
माझ्याकडे सगळ्या बिट्टलमध्ये आहेत, फक्त याच्यामध्ये एकच उस्मानाबादी शेळी आहे.
हां. हां, हां.
ते मी कटिंग मार्केटला एक एखाद दुसरा आपल्याकडे नग विक्रीसाठी असावा त्यासाठी मी ती ठेवली आहे.
बरोबर, बरोबर. बरं, तुम्ही आता यांना चाऱ्यामध्ये काय वापरता, खुराकामध्ये काय वापरता?
यांना मी चाऱ्यामध्ये तुती वापरतो, सुबाबळ असते आणि मका सायलेज असतोय.
हां. हां. सायलेज मका. आणि खुराकामध्ये?
खुराकामध्ये 100% शेंगपेंड, ओला मका असतो, म्हणजे मका जो असतो तो मी सकाळी भिजत घालतो, भिजलेला मका संध्याकाळी खुराकामध्ये देतो.
हं. हां. संध्याकाळी. हां.
आणि सरकी पेंड असते, कपरी पेंड असते आणि पशुखाद्य गोळी, त्याच्यामध्ये कॅलरीज 5000, कॅलरीज कंपनीची 5000 प्लस म्हणून गोळी ती वापरतो.
बरं. हां. आणि तुम्ही खाद्य 2 टाईम घालता का 1 टाईम घालता?
डिलिव्हरी पिरियडवरच्या शेळ्या ज्या असतील गाभण, त्यांना 2 टाईम असतं किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर 2 टाईम असतं.
हां. ओके.
बाकी सगळ्या शेळ्यांना 1 टाईम असतं, पिलांना 2 टाईम असतं.
बरोबर. हां, 1 टाईम घालता. बरोबर. बरं, आता मला साधारणतः सांगा, आता तुमची टोटल संख्या किती आहे?
आत्ता माझ्या गोट्यावरती 13 नग आहेत.
13 नग आहे. मग आधी जास्त होते का कमी झाले?
नाही, 20 नग असतात माझ्याकडे, सरासरी 20 ते 15 नग असतात.
हां. बरोबर.
कस्टमर मिळेल तसं विक्री करणं हा प्रामुख्याने हेतू राहतो.
विक्री होत्या. बरोबर, बरोबर. मग आता मला एक सांगा, आपल्या नवीन जे शेळीपालक असतील किंवा जे लोक करत असतील तर यांना सुरुवात कुठून करायला पाहिजे शेळीपालनाची?
100% नवीन शेळी पालकांना सुरुवात करत असताना 2 ते 5 नगापेक्षा जास्त नग घ्यायचे नाहीत.
हां. घ्यायची नाहीत.
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी ट्रेडर लोक जे असतात, मार्केटिंग करणारे शेळी पालनाचे, त्यांच्याकडून माल घ्यायचा नाही.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर. बरं.
तुम्ही कोणाकडेही घ्या, पण शेतकऱ्याच्या गोठ्यावरचा माल प्रत्यक्ष गोठ्यावर जाऊन बघून घ्यावा, निवडून घ्यावा लागतो.
हं. बरोबर.
कारण ट्रेडरवाली सांगतात 2.5 महिने गाभण, 2 महिने गाभण, खाली समजून व्यवहार करा.
हां. बरं.
पण निश्चितच त्यांनी त्यांच्या गोठ्यावर त्या शेळीचं पालनपोषण केलेलं नसते, त्यामुळे त्यांना त्या शेळीचं चांगलं वाईट ह्या गोष्टी माहीत नसतात आणि त्यांना फक्त पैशाशी मतलब असतो.
बरोबर. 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 आणि बरोबर.
त्यानंतर ती वेळ मारून नेतात, गाभण गेली या नंतर तुम्हाला भरवून देतो, मेल उपलब्ध करून देतो, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं.
हं.
त्यामुळे 100% त्यानं शेतकऱ्याच्या गोट्यावर जाऊन प्रत्यक्ष बघून त्यातल्या निवडून शेळ्या घ्याव्या.
बरोबर. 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 आणि मामा विषय काय आहे की सुरुवात करताना लहान बच्चे घ्यावेत का मोठेच घ्यावेत?
100% नवीन शेळी पालकांना सुरुवात करत असताना मोठी शेळी घ्यावी, जेणेकरून त्याचं उत्पन्न चालू व्हावं.
हां. मोठी शेळी. हां.
जर त्याने लहान पिल्लं घेतली तर लहान पिल्लं साधारणतः 5 महिन्याची असतील तर ती गाभणच्या कालावधी येण्यासाठी 12 ते 14 महिन्याचा वेळ लागतोय.
बरोबर. हं. बर. बरोबर.
14 महिने वय गेले म्हणजे जवळजवळ त्यांनी घेतलेले 5 महिने ते 7, 7 आणि 5, 12 ते 13 महिने फुकट जातात.
बरोबर.
त्यानंतर डिलिव्हरी पिरियड, कारण त्याचा खुराकावरचा खर्च, त्यामुळे त्याला शेळीपालन परवडत नाही.
बरोबर. बरोबर.
आता आमच्या नवीन शेळीपालक बंधूंचं 5-5 6-6 लाख रुपये शेडला बांधल्यात, पण त्यांच्याकडे शेळ्या नाही आहेत, म्हणजे त्यांनी शेळीपालन बंद केले का तर शेळीपालन परवडत नाही.
बरोबर. हां. परवडत नाही. बरोबर.
हा मुद्दा चुकीचा आहे. तर शेळीपालन करत असताना प्रत्येकानं कमीत कमी 2 ते 5 शेळीपालन शेळ्यांच्यावरती चालू करावं, 100% त्यांना उत्पन्न हे मिळत राहतं.
हां. मित्रांनो, मामांचं मत आहे की ज्या नवीन शेळीपालक मित्रांना शेळीपालन करायचं आहे तर त्यांनी सुरुवात करताना 2 ते 5 शेळ्यापासून सुरुवात करा. तुम्ही कोणतरी सांगते म्हणून एकदम 10 शेळ्या घेऊया, 20 घेऊया आणि कमीत कमी 5 लाखात शेड बांधूया आणि शेळीपालन चालू करूया, असं काही करू नका. तुम्हाला झिरो अनुभव असेल तर तुम्ही सुरुवात करताना 1 ते 2 शेळीपासून करा. कारण मामाने 2001ला ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी 1 शेळीपासून सुरुवात केली. साधारण त्यांच्याकडे 20 ते 25 शेळ्यांची क्वांटिटी असते. आता थोडं पावसाचं प्रमाण आहे, थोडी त्यांची विक्री झाल्या, त्यामुळे त्यांनी काय केले, आता 1 ते 12 ते 13 नग आहेत. पाऊस संपल्यानंतर ते परत यामध्ये माल
आता ते शेळ्या गाभण आहेत त्याच्यामुळे ते आपण 20ची संख्या पार होतेच आपली परत.
पार होत्या आणि ऑलरेडी त्यांच्या 5 ते 6 शेळ्या यामध्ये गाभण आहेत. त्यामुळे त्यांची परत जसं त्यांचं पहिलं जे आधी ज्या शेळ्या होत्या 20-25 आकडा तो परत पूर्ण परत चालू होतो. त्यामुळे विकत नवीन घ्यायला त्यांना कुठल्याही प्रकारची गरज नाही. तर अनेक मामा प्रश्न काय होता. बरं मित्रांनो, आता मामाचा ब्रीडर आहे याबद्दल थोडी माहिती घेऊया. हा कुठल्या जातीचा आहे आणि याचं उत्पन्न क्षमता किती आहे आणि तो एक ब्रीडर आपण साधारण किती वर्ष आपल्या शेडामध्ये ठेवू शकतो याबद्दल थोडं मामांना विचारूया. हां
हा बीटल पंजाब बीटल लाईनचा पंजाब बीटल मेल आहे. हा बागणीच्या मौला शिकलगार यांचा गब्बर लाईनचा मेल आहे.
हां हां
डायरेक्ट बच्चा आपल्याकडे आहे. जवळजवळ आता तो 6 दातावरती 43 प्लस हाईट आहे.
43 प्लस. हां
बऱ्याच शेळीपालकांनी मला आतापर्यंत सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या मेलची माहिती ग्रुपवर टाकली नाही आहे, पण मेलची माहिती टाकण्याचा जो प्रसंग आज आलाय त्या प्रसंगाने मी त्याची माहिती देतोय.
बरोबर, द्या द्या. हां
त्याची जवळजवळ कानाची लांबी 17 इंच आहे, रुंदी 9 इंच आहे.
हां बरोबर
तुम्हाला दातासह दाखवलं जाईल. त्याचा आता 6 दात 43 प्लस हाईट आहे. तर बऱ्याच जणांनी मला मेल दाखवावा दाखवा यासाठी हे केलं होतं, पण मी दाखवला नव्हता, कारण मला त्याच्यापासून काहीतरी वेगळं बनवायचं होतं. आणि वेगळं पण त्याचं असं आहे की त्याचा जो बाप आहे गब्बर, तो 8 दातावरती 43 हाईट आहे आणि माझ्याकडे त्याचाच बच्चा आहे, तो 6 दातावरती 43 प्लस मी केलेला आहे.
बरोबर. बरोबर.
पूर्ण झेड ब्लॅक मध्ये आहे. तुम्हाला आता तो बघाल
आतमध्ये कॅमेरा आपण दाखवूया मेल.
जवळजवळ 95 किलो प्लस त्याचं 130 किलोपर्यंत वजन वाढलं होतं, पण डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे मी त्याचं वजन कमी केलंय, त्यामुळं मी त्याला पूर्ण खराब केला होता म्हणून ग्रुपवरती टाकला नव्हता.
हां कमी
आता जवळजवळ तुमच्या समोर आहे तो, अजून तुम्हाला थोडा जवळून दाखवील मी.
दाखवतो. बरं मामा, मला सांगा, याला डेली तुमचं खुराक काय आहे मेलला?
मी आता त्याला
स्पेशल खुराक असतं का रेग्युलर यांच्याबरोबरच?
ह्या मेलला मी जवळजवळ पहिलं एक वर्ष,
हां
एक वर्षापर्यंत 1.5 लिटर दूध दिवसाकाठी शेंगपेंड आणि मका खाऊ घालत होतो.
हां बरोबर बरोबर. हां
बाकीचा चारा त्याच्यामध्ये तुतू सुबाबळ आहे आणि सायलेज.
हां
प्रामुख्याने मी मका सायलेज जास्त प्रमाणात वापरतो.
बर
आजही माझ्याकडे मका सायलेज 7 टन मी बनवलेला आहे स्पेशल शेळ्यांसाठी.
बरोबर बरोबर. बरं मला एक साधारण सांगा, तुमचं वर्षाकाठी साधारण उत्पन्न एक 10 ते 12 शेळ्यापासून तुम्ही किती काढताय?
साधारणतः माझं उत्पन्न आजच्या घडीला सर्व खर्च जाऊन 4 ते 5 लाख प्लस आहे.
बर.
आता माझा उत्पन्न मिळायला चालू झालं आहे, कारण मी प्युअर बीटल शेळी पालनामध्ये 2023 21ला चालू केलं
हां
बरोबर.
बिटलमध्ये. त्याच्या अगोदर मी गावरानमध्ये काम करत होतो आणि माझं आता प्युअर बिटलमधलं उत्पन्न आता चालू झालं आहे.
बरोबर. हां.
निश्चितच ह्या वर्षी मी 7 लाख रुपये क्रॉस करेन वार्षिक उत्पन्न, सर्व खर्च जाऊन.
क्रॉस होणार. मला सांगा मामा, हे तुमचे जे बिटलचे जे शेळ्या आहेत, तर ह्या शेळ्या तुमच्या शेडमध्ये ठेवायचं तुम्ही नेमकं कारण काय? की याचं वजन वाढ फास्ट आहे, याचं विक्रीमध्ये फास्ट आहे, ह्याचं कारण काय?
बीटल शेळी पालनाचा विषय काय आहे, शेळी पालनाचं दूध बिटलमध्ये शेळीचं दूध साधारणतः 2 ते 2.5 लिटर 3 लिटर पर्यंत माझ्या गोट्यावरती राहिले एका शेळीचं.
हां. एका शेळीचं. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे उस्मानाबादी शेळीच्या तुलनेत ह्या शेळीची पिल्लं कमी वेळात मोठी होतात, वजन वाढ होते, दिसायला आकर्षक आहे आणि मार्केटमध्ये ते खपतंय.
मोठे होतात. हां. बरोबर. बरोबर, बरोबर.
आज जरी ब्रीडिंग मार्केटला नाही गेलं तरी शेतकरी हौसे म्हणून जातात आणि एक तुमचं ईद मार्केटसाठी हा फार मोठा ट्रेड चालला आहे.
हां. हां. बरं, मला एक सांगा, साधारण एका शेळीचं पिल्लू जन्मल्यानंतर समजा तुमचा मेल असेल <clears throat> तर त्या मेलचं एका वर्षात साधारण किती वजन होतं?
शेळीचं पिल्लं जन्मल्यापासून साधारणतः उस्मानाबादी शेळीचं पिल्लाचं जन्माचं वजन जर विचारात घेतलं तरी 3 किलोपेक्षा जास्त होतच नाही उस्मानाबादी शेळीचं जन्मानंतर.
हां. हां. बरोबर. जन्मल्यानंतर. बरोबर. हां.
पण ह्या शेळींचं कमीत कमी 3 किलो सुरुवात होते.
हां. बरोबर.
3 किलोपासून 6 किलो 6.75 किलोपर्यंत शेळीच्या पिल्लाचं वजन येतं.
वजन होतं.
त्यामुळं उस्मानाबादीच्या डबल ह्याचं मुळातच जन्मता वजन असल्यामुळं ही पिल्लं फास्ट वाढतात आणि दुधाचं प्रमाण जास्त आहे उस्मानाबादीपेक्षा, त्यामुळं कमी वेळेत पिल्लं होतात.
बरोबर. फास्ट. बरोबर. हां. बरोबर. तरी साधारण एक वर्षाचं जे पिल्लू होतं तुमचं, समजा 12-13 महिन्याचं असेल किंवा 2 दातापर्यंत जातं, तर त्याचं त्यावेळी किती अंदाजे वजन होऊ शकते?
2 दातापर्यंत जर साधारणतः 2 दातापर्यंत त्याचं वय व्हायला 14 महिन्याचा कालावधी लागतो.
बरोबर.
14 महिन्याच्या कालावधीमध्ये साधारणतः जर योग्य खुराक जर आणि तुम्ही त्याची जर जोपासना चांगली केली असेल तर माझ्या हिशोबानं 80 किलो प्लस त्याचं वजन होतच होतं.
हं. हं. हां. 80 किलो प्लस. मित्रांनो, एक वर्षाचं पिल्लू जर का तुम्ही त्या शेळीपालनामध्ये तुम्ही ठेवलं तर 80 किलोपर्यंत त्याचं वजन जातं. बरं मामा, मला एक सांगा, याची विक्री तुम्ही कुठं करता? समजा एक मोठी 2-4 पिल्ली ठेवला असा किंवा लहान पिल्ले असतील तर विक्री कुठे होती?
आता ईद मार्केटला लोक आपल्या गोठ्यावरती येतात.
हां.
त्याशिवाय ज्या शेळी पालकांना ब्रिडिंगसाठी पाहिजे, काहींना फिमेल पाहिजे, तर ती लोक आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात, येतात.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आजही आपल्याकडे अशी लोक आहेत की शेळीचं डिलिव्हरी झाल्यानंतर म्हणजे पिलाचा जन्म झाल्यानंतर 7 दिवसानंतर बॉटल फिडिंगवर पिलं नेणारे आपली लोक आहेत.
हां. बरं. हां. हां. बरोबर.
कर्नाटक साईडची आपली लोक आहेत, इकडे मिरज साईडला आहेत, किंवा 3 महिन्यानंतरची पण पिलं नेणारी लोक आपली कायमची ठरलेली आहेत.
हां. बरोबर. बरोबर.
ती लोक येतात, आपल्या शेळीला डिलिव्हरी झाल्यानंतर पिल्लं बघून बुकिंग करून जातात.
ओके.
त्यानंतर ती 3 महिन्याच्या आसपास घेऊन जातात.
बरोबर. मग तुमचं व्हॉट्सअप ग्रुप आहे, यामार्फत तुम्ही विकता का?
व्हॉट्सअप ग्रुप आहे, मी फेसबुकला टाकतो, ॲड करायची आणि टाकून द्यायची ग्रुपवर.
हां. बरोबर, ॲडव्हर्टाईज. हां. बरोबर. आणि एकदा लोकांना समजले की लोक स्वतःहून इथे येऊन फार्मवरती.
आणि ज्या लोकांनी माझ्या गोट्यावरती पिल्लं नेल्यात ती आवर्जून आपण स्वतः घेतात आणि दुसऱ्यालाही सांगतात.
हां. बरोबर.
कारण आपला आत्ताच आपण जवळ मिरज जवळचे गुंडेवाडीचे बिरू पाटील, बिरू धनगर म्हणून आहेत बिरू पाटील, त्यांनी रायबागला आपला मेल विकलाय मागच्या रविवारी.
हां, हां. बरं. हां, हां. बरोबर.
साधारणतः तो 107 किलो होता, 1,10,000 रुपयाला दिलाय. त्याचे पण व्हिडिओ, त्याची आई आपल्या गोट्यात आहे, जन्माचा व्हिडिओ आहे, त्याच्या वजनाचा व्हिडिओ आहे, त्यांना दिला त्यावेळेचा पण व्हिडिओ आहे.
हं. हां, हां. बरोबर. बरोबर.
आता जस्टच तिने कालच्या रविवारी साधारणतः तारीख
हं.
जवळजवळ 3-4 तारखेच्या आसपास 3-4 तारखेच्या दरम्यान त्याला रायबागला नेला आहे.
विक्री झाली.
1,10,000 रुपयाला.
त्या मेलची तुम्ही किती रुपयाला त्यांना विक्री केली?
मी त्या शेतकऱ्याला तो मेल 18,000 रुपयाला दिला होता.
किती महिन्याचा?
3 महिन्याचा मेल दिला होता.
3 महिन्याचं पिल्लू मामाने 18,000 रुपयाला त्या शेतकऱ्याला विकलं होतं आणि त्यांनी साधारण 1 वर्षाच्या आसपास ते पिल्लू ठेवून 1 लाख किती मामा?
10,000 रुपये.
1,10,000 पिल्लूची विक्री झाल्या. त्याचा फोटो तुम्हाला आम्ही स्क्रीनवर दाखवतो, तुम्ही त्यानंतर ते बघून घ्या. त्याचा आधीचा पण फोटो आहे जन्मलेला आणि मोठा झालेला पण फोटो आहे, दोन्ही फोटो तुम्हाला दाखवतो. पिल्ल्याची साईज बघून घ्या आणि पिल्ल्याची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो ही जी फिमेल दिसते, हा मित्रांनो ही जी फिमेल ही प्युअर बिटल जातीची फिमेल आहे. हिची तुम्ही साईज बघा. मामा याची लांबी उंची काय आहे मला जरा सांगा माप.
साधारणतः हे 12 ते 13 महिन्याचं आहे. 2 दात झाले आहे ते.
दोनदा झाले पिल्लू. हा हा
2 दातावरची फिमेल आहे ही. त्याची कानाची लेंथ बघा किंवा रुंदी बघा, लांबी बघा, त्याच्यावर तुमच्या लक्षात येते.
हा
हे साधारणतः 36 ते 36 प्लस हाईट आहे याची.
हा हा बरोबर.
आत्ता साधारणतः 47 ते 50 किलो आत्ता सरासरी याचं वजन आहे.
हा वजन आहे.
हे 15 दिवसापूर्वी मीटिंग केलंय आत्ता 2 दातावरती.
हां बरोबर बरोबर
पूर्ण बिट्टलमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर 2 दाताशिवाय मीटिंग करून चालत नाही, कारण मीटिंग 2 दात झाल्यानंतर त्याचं जे बॉडी स्ट्रक्चर असते किंवा साईज असते, बोन साईज, ती फुल वाढ झालेली असते.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याचं तुम्हाला जे यील्ड मिळणार आहे, उत्पन्न मिळणार आहे, ते एक नंबर असते आहेत.
बरोबर मित्रांनो प्युअर बिट्टल शेळी कशा प्रकारे ओळखायची हे मामा आपल्याला थोडक्यात सांगतील. मामा सांगा.
आता प्युअर बिटल शेळी ओळखायची झाली म्हणजे व्हाईट आईज किंवा रेड आईज असा विषय नसतो. काही शेळ्या रेड आईजमध्ये असतात ओल्ड लाईन, काही शेळ्या व्हाईट आईजमध्ये असतात.
बरोबर. हां हां बरोबर बरोबर
नाकाचा पंच आहे, शिंगांची ठेवण, कानाची लांबी रुंदी. शिंग ही प्युअर बिटल शेळीची पाठीमागे मागे झुकलेली असतात मानेवरती.
बरोबर
वेडी वाकडी शिंग 100% प्युअर बिटलमध्ये होतच नाहीत, येतच नाहीत. त्यांचा शिंगांचा आकार पाठीमागे वाकलेलाच कायमस्वरूपी असतो.
बरोबर
ही आणि ही लांबी रुंदी जी असते शेपटीचा भाग, हे प्युअर बिटलचे लक्षण आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये डोळं पांढरं आलं म्हणजे बिटल झालं असं नाही, त्याचे बाकीचे गुणवैशिष्ट्य आहेत, हे गुणवैशिष्ट्य त्यात दिसायला पाहिजे, त्या शेळीत असायला पाहिजे, तर ते बिटल म्हणलं जातं.
मित्रांनो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, व्यवस्थित तुम्ही ऐकून घ्या. जे प्युअर बिटल असतं ते कशा प्रकारे ओळखायचं असतं हे मामाने आपल्याला सांगितले आणि त्या हिशोबाने तुम्ही शेळी खरेदी करा, पिल्लू खरेदी करा, तुम्ही 100% यामध्ये यशस्वी होणार म्हणजे होणार.
आता याच्या दुसरी एक व्हरायटी असते उंच मातामध्ये.
तुम्हाला हां
आता आपल्याकडे उंच मातामध्ये एक व्हरायटी आहे.
बाळा त्याला हां
हे पिल्लं आहे जावर लाईनची फिमेल आहे. तिचा हा बच्चा आहे, मेल आहे. साधारणतः 2.5-3 महिन्याचं ह्याचं वय आहे. ह्याच्यामध्ये काय असतं, नाकाचा पंच असतो आणि इथं उंच माथा असतो, थोडासा खोलगट असतो आणि ही शिंग पण मागे वळलेली असतात, पण इथं माथा उंच असतो, याला उंच माथा म्हणतात.
बरोबर. हां
बऱ्याच हे तर कानाची लांबी, हे रुंदी, ह्या गोष्टी बघा.
भरपूर आहे. बरोबर.
2.5 ते 3 महिन्याचं स्ट्रक्चर आहे ह्या पिल्ल्याचं.
हां
साधारणतः ते हे 19-20 किलो ह्याचं वजन आहे. आता
ओके,
बघितल्यावर लक्षात येते आपल्याला.
बघायचं समजते. बरोबर आहे.
समोरही बसलेली शेळी पॅन्थर ब्लड लाईनची आहे. तिसऱ्या वेताला आता गाभण आहे. 4.5 महिने प्लस झालेले आहेत हिचे. साधारणतः ही शेळी 2 ते 2.25 लिटर प्लस दूध देते आणि कन्फर्म 2 बच्चे. पहिल्या वेताला 2 दिल्यात, दुसऱ्या वेताला 3 दिल्यात, आता तिसऱ्यांदा गाभण आहे. या शेळीचा नाकाचा पंच बघा किंवा शिंगाची ठेवून बघा, कानाची लांबी रुंदी बघा किंवा शेळीची जी लेंथ आहे ही लेंथ बघा. आता तुम्ही कसं होतंय, आमचा हा पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्यातला भाग अतिपावसाळी असल्यामुळं, पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं थोड्याशा शेळ्या खराब आहेत हे मान्य आहे, कारण अतिपावसामुळे शेळ्या थोड्याशा खराब होतात. अतिपावसाचा भाग आहे हा, त्यामुळे थोडासा हा फरक पण. आणि दसरा झाल्यानंतर तुम्ही शेळ्यांची कंडिशन बघितली तर खूप वेगळी राहते.
मित्रांनो, मामांचा अनुभव आणि मामांचं जे एक्सपिरियन्स आहे ते खरोखर घेण्याच्या मापाचं आहे. तुम्हाला समजलं असेल त्यांनी काय काय जे सांगितल्या गोष्टी ते तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतर काय करा, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.